डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्ती. भारतातील आणि जगातील कोट्यावधी लोकांवर युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव आढळतो. बाबासाहेबासारख्या महान युगपुरुषाचे व्यक्तिमत्व घडवण्यात जगभरातील अनेक व्यक्तींचा सहभाग होता. आज आपण अशाच काही बाबासाहेबांना प्रभावित करणाऱ्या व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय तत्वज्ञ, राजकारणी आणि समाज सुधारक होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासात त्यांचे स्वतःचे बौद्धिक प्रयत्न महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेस इन यांसारख्या पाश्चात्य शैक्षणिक संस्थांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासात मोठी भूमिका बजावली. मात्र त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाचे सर्व श्रेय या संस्थांना देता येणार नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासात त्यांचा स्व-अभ्यास महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यांनी अभ्यासलेल्या पुस्तकांची यादी प्रचंड मोठी आहे. ते आयुष्यभर अभ्यास करत राहिले. विद्यार्थी असतानाही, एक सक्षम राजकारणी बनले तेव्हाही आणि नंतर त्यावेळी सुद्धा जेव्हा त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी ज्या लेखकांना आणि पुस्तकांना वाचले ते आत्मसात केले, त्यावर चिंतनमनन केले आणि आपले मत तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन महान व्यक्तींना आपले गुरु मानले. भगवान बुद्ध, संत कबीर व महात्मा फुले. या तिघांशिवाय इतर व्यक्तींनी देखील बाबासाहेबांना प्रभावित केले आहे. या व्यक्तींमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. गौतम बुद्ध. तथागत बुद्ध हे भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वाधिक प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली आणि मानवी दुःखाचा नाश करण्यासाठी मध्यम मार्गाचा उद्देश केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धांना आपले पहिले आणि श्रेष्ठ गुरु मानले. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा बाबासाहेबांवर सर्वाधिक प्रभाव झाला आहे. बाबासाहेबांनी आपल्या कोट्यावधी अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. बुद्ध तत्त्वज्ञानाचे सार त्यांनी आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये मांडले. बुद्ध हे भारताने निर्माण केलेला सर्वकालीन सर्वश्रेष्ठ मनुष्य होय, असे बाबासाहेबांनी म्हटले आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांच्या धर्माचे भवितव्य या आपल्या लेखामध्ये गौतम बुद्ध, येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर आणि श्री कृष्ण या चार धर्म संस्थापकांची तुलना केली आणि ह्या चौघांमध्ये बुद्ध हे सर्वश्रेष्ठ असल्याचे पटवून दिले.
बुद्धांच्या तत्त्वज्ञानावर डॉक्टर आंबेडकरांचा विश्वास होता की माणूस स्वतःच्या सुखासाठी आणि दुःखासाठी जबाबदार आहे. त्याच्या मते मनुष्य हा स्वतःच्या नशिबाचा निर्माता असतो, चांगले किंवा वाईट, आणि तो त्याच्यासाठी त्याचे भाग्य निश्चित करणाऱ्या अंतर्गत कारणांचा हाताची बाहुली नाही. माणूस दुखावर मात करू शकतो आणि स्वतःच्या सततच्या प्रयत्नांनी सुख मिळवू शकतो. त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मनुष्य हा इतिहास घडवणारा घटक आहे आणि पर्यावरणीय शक्ती, मग ते वैयक्तिक असो वा सामाजिक, जर त्या पहिल्या नसून शेवटच्या गोष्टी असतील. संत कबीर. कबीरदास हे पंधराव्या शतकातील भारतीय गूढ कवी आणि संत होते, ज्यांच्या लेखनाने हिंदू धर्माच्या भक्ती चळवळीवर प्रभाव पाडला आणि त्यांचे श्लोक शीख धर्माचे धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिब, संत गरीबदास यांचे सद्गुरू ग्रंथ साहिब आणि कबीर सागर यांमध्ये आढळतात. डॉक्टर आंबेडकरांवर कबीरांच्या निर्गुणवादाचा प्रभाव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संत कबीरांना आपले दुसरे गुरु मानले आहे. त्यांचे कुटुंब कबीर विचारसरणीचे होते. त्यांचे वडील कबीरांचे अनुयायी असल्याने ते तरुण आंबेडकरांना कबीरांच्या कविता, दोहे वाचण्यासाठी प्रोत्साहन देत असत. आंबेडकरांच्या मते कबीराच्या कविता बुद्धाच्या तर्कशुद्ध आणि धर्मनिरपेक्ष कल्पना सुंदरपणे काल्पनिक शब्दांत व्यक्त करतात. कबीरांच्या विचारांनी डॉक्टर आंबेडकरांना शिकवले की कोणालाही महान माणूस किंवा महात्मा मानू नका, कारण संत होणे तर दूर, येथे माणूस होणे कठीण आहे. कबीर आपल्या एक दोह्यात म्हणतात की माणूस होना कठीण है तो साधू कहांसे होया, म्हणजे माणूस होणं हे अवघड काम आहे, मग तुम्ही साधू कसे व्हाल? त्यामुळे आंबेडकरांनी गांधींना महात्मा मानलेले नाही. महात्मा फुले. ज्योतिराव गोविंदराव फुले, ज्यांना महात्मा फुले म्हणूनही ओळखले जाते, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद हे महाराष्ट्रातील भारतीय सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. अस्पृश्यता आणि जातीव्यवस्थेचे निर्मूलन आणि महिला आणि अत्याचारित जातीच्या लोकांना शिक्षण देण्याच्या त्यांच्या प्रयत्नांसह त्यांचे कार्य अनेक क्षेत्रांमध्ये विस्तारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना आपले तिसरे गुरु मानले आहे. डॉक्टर आंबेडकरांचे मत होते की सर्व पुरुष जन्माने समान असतात, परंतु सामाजिक दुष्कृत्याने पुरुषांमध्ये भेदभाव निर्माण केला. दडपल्या गेलेल्या वर्गांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या वाढवण्याची संधी त्यांना उपलब्ध करून द्यायची होती. ज्योतिबा फुले यांना त्यांनी अत्यंत आदराने मानले.
फुले यांनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली आणि दलित वर्गाच्या उन्नतीसाठी कार्य केले. स्त्रिया आणि शूद्रांना सक्तीचे शिक्षण द्यावे अशी फुलेंची इच्छा होती. त्यांनी मनुस्मृतीवर टीका केली कारण ती समाज परिवर्तनाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे हे त्यांच्या लक्षात आले. वेद आणि ब्राह्मणांच्या अपरिवर्तनीयतेवरही त्यांनी टीका केली. ब्राह्मणांचा स्वतःसाठी दैवी कमान असल्याचा अन्यायकारक दावा आणि उर्वरित मानवजातीला हीन, उपमानव, उपप्राणी मानणे हे ज्योतिबा फुलेंसारख्या न्यायी माणसाला पूर्णपणे असह्य होते. ब्राह्मणांच्या दीर्घकाळ चाललेल्या जुलूमशाहीला मागे टाकल्यानंतर शूर हृदय ज्योतिबा निराशेच्या दृश्यात दिसले. त्यांच्या अमर्याद धैर्याने सत्याला देशाच्या दैवी दासांना जागृत करण्यासाठी प्रेरित केले. कागदी वाघाच्या विरोधात उठाव करण्याची हिंमत आणि प्रेरणा जमा करणाऱ्या दलित लोकांच्या डोळ्यांसमोरून भ्रष्ट आणि गुन्हेगारांना वेसण घालण्याचा त्यांनी आश्रय घेतला. फुले यांनी सर्वप्रथम स्त्री शिक्षणाचा ध्यास घेतला. भारतात कोणत्याही जातीचा विचार न करता महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवले गेले. त्यांनी मनुस्मृतीला खुले आव्हान देऊन सुरुवात केली आणि मांग आणि महारांसाठी एक शाळा स्थापन केली आणि शूद्रांना त्यांच्या गुलामगिरीची जाणीव करून देऊन अन्यायाविरुद्ध बंड केले. म्हणून आंबेडकरांनी शूद्र कोण होते हे त्यांचे पुस्तक ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस अर्पण केले. आधुनिक भारतातील सर्वात महान शूद्र, ज्यांनी हिंदूंच्या खालच्या वर्गाला त्यांच्या उच्च वर्गाच्या हिंदू गुलामगिरीची जाणीव करून दिली आणि ज्यांनी भारतासाठी सुवार्ता सांगितली की परकीय राजवटीपासूनच्या स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक लोकशाही अधिक महत्त्वाची होती. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजीराजे भोसले सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध आणि मोगल साम्राज्याविरुद्ध तसेच युरोपियन शक्तींशी संघर्ष करून रायगड ही राजधानी असलेले स्वतंत्र मराठा राज्य शिवाजी राजांनी उभे केले. सोळाशे चौसष्ट मध्ये शिवरायांचा मराठा साम्राज्याचे छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. तीन मे एकोणवीसशे सत्तावीस रोजी मुंबई जवळ बदलापूर येथे शिवजयंती उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली साजरा केला गेला. बदलापूरच्या गावकऱ्यांनी जातीभेद सोडून आंबेडकरांना कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. बहिष्कृत भारतच्या वीस मे एकोणवीसशे सत्तावीसच्या अंकात छापलेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या लोकहितकारी राज्यपद्धतीवर भाषण केले. कीर्तनाच्या वेळी स्पृश्य व अस्पृश्यांनी एकत्र बसून कीर्तन ऐकले.
रात्री शिवाजी महाराजांची पालखी डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सुमारे पंधरा हजार लोकांसह नगरप्रदक्षिणा करून आली आणि उत्सवाची समाप्ती झाली. जय भवानी जय शिवाजी ही घोषणा सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आहे. एकोणवीसशे सत्तावीसच्या महाडच्या सत्याग्रहाच्या समयी बाबासाहेबांच्या लेटरहेडवर जय भवानी जय शिवाजी हे घोषवाक्य छापलेले होते. जय भवानी जय शिवाजी हे बोधचिन्ह डॉ. बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड एकवीस मध्ये सुमारे वीस पत्रांवर तसेच खंड सतरा एक मध्ये एका पत्रावर छापलेले आहे. लोकांना आंदोलन करण्यासाठी एक शक्तीची प्रतीक म्हणून एकोणवीसशे सत्तावीस ते एकोणवीसशे पस्तीस या कालावधीमध्ये बाबासाहेबांनी आपल्या लेटरहेडवर जय भवानी जय शिवाजी असे घोषवाक्य ठेवले होते. छत्रपती शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणवीसशे बावीस हे एक समाज सुधारक व कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणवीसशे बावीस दरम्यान होते. ब्रिटिश राजसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळामध्ये शाहू राजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी दलित, अस्पृश्य व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाज सुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची व्यक्तिगत ओळख होते. शाहू महाराज हे एक पुरोगामी समाज सुधारक होते. त्यांनी म्हटले होते की डॉक्टर आंबेडकर हे अस्पृश्यांचे खरे नेते म्हणून सिद्ध होतील आणि भारतातल्या अग्रणी राष्ट्रीय नेत्यांमध्ये स्थान प्राप्त करतील. शाहू महाराजांनी बाबासाहेबांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकण्यासाठी शिष्यवृत्ती प्रदान केली होती, तसेच त्यांच्या मूकनायक पक्षिकासाठी सुद्धा आर्थिक मदत केली होती. शाहू महाराजांच्या अस्पृश्योद्धाराच्या कार्यांमुळे आणि विचारांपासून प्रभावित झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शाहू महाराजांना श्रेष्ठ मानत. शाहू महाराजांनी सुद्धा बाबासाहेबांना लोकमान्य उपाधी दिलेली आहे. संत तुकाराम. संत तुकाराम हे सतराव्या शतकातील वारकरी संत कवी होते. बाबासाहेबांचे वडील रामजी सकपाळ यांनीही तुकारामांची आध्यात्मिक गीते गायली. आंबेडकरांना या गाण्यांचा खूप फायदा झाला. या गाण्यांचे पठण आणि प्रदर्शन इत्यादींमुळे त्यांच्या मुलांमध्ये अभिरुची विकसित होण्यास मदत झाली आणि त्यांना त्यांच्या लहान वयातच भाषेची विशिष्ट जुळणी आणि प्रभुत्व प्रदान केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाच्या वेदना व विद्रोह प्रकट करण्यासाठी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले होते. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी या पाक्षिकाचा पहिला अंकामध्ये अंक प्रकाशित करण्यात आला. मूकनायकाचे ध्येय धोरण स्पष्ट करण्यासाठी त्यावर बिरुदावली म्हणून संत तुकारामांच्या खालील ओव्या छापल्या जात असे. काय करून आता धरुनिया भीड, निष्कहे तोड वाजविले तेक, नव्हे जगी कोण मुकियाचा जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित. महादेव गोविंद रानडे. न्यायमूर्ती रानडे म्हणून ओळखले जाणारे महादेव गोविंद रानडे अठराशे बेचाळीस ते एकोणवीसशे एक हे महाराष्ट्रातील समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ व कायदेपंडित होते. तसेच ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा होते. इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पुणे येथे झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनचे ते अध्यक्षही होते. रानडे यांना आधुनिक भारताच्या इतिहासात महाराष्ट्रातील समाज सुधारणा चळवळीत महत्त्वाचे स्थान आहे. शिक्षणाचा प्रसार व्हावा, स्त्रियांनाही शिक्षण घेता यावे यासाठी त्यांनी मुलींच्या शाळा सुरू केल्या. त्यांनी शिक्षण, समाजसेवा, राजकारण तसेच आर्थिक बाबतीत अमूल्य कार्य केले. एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्रातील समाज सुधारकांमध्ये न्यायमूर्ती रानडे अठराशे बेचाळीस ते एकोणवीसशे एक त्यांच्यापैकी एक आहेत, ज्यांच्या सामाजिक आणि राजकीय विचारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दलित वर्गाच्या उत्थानाच्या चळवळीसाठी प्रेरित केले. रानडे यांनी समानता आणि जातीवादाची अनुपस्थिती या तत्वांवर हिंदू समाजाची पुनर्रचना करण्याचा ठामपणे पुरस्कार केला. या संदर्भात डॉक्टर आंबेडकरांचे धोरण न्यायमूर्ती रानडे यांच्या सामाजिक सुधारणेच्या संकल्पनेच्या जवळ येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वयाच्या नवव्या वर्षी रानडे यांच्याविषयी ऐकले असले तरी अनेक वर्षांनी त्यांना त्यांच्या वडिलांच्या जुन्या कागदपत्रांमधून महार समाजाच्या कमिशन्ड आणि नॉन कमिशन्ड अधिकाऱ्यांनी पाठवलेल्या याचिकेची प्रत सापडली. अठराशे ब्याण्णव मध्ये सैन्यात महारांच्या भरतीवर बंदी घालण्याच्या आदेशाच्या विरोधात भारत सरकारला ज्याचा मसुदा अखेरीस पीडित महारांना मदत करण्यासाठी रानडे यांनी तयार केला होता. या घटनेने डॉक्टर आंबेडकरांच्या मनात रानडे यांच्याबद्दल कुतूहल निर्माण झाले, ज्यामुळे नंतर त्यांना रानडे यांच्या कारकिर्दीचा आणि लेखनाचा काळजीपूर्वक अभ्यास करण्यास प्रोत्साहित केले आणि त्यांच्याबद्दल एक विचार बनवला. रानडे यांनी सर्वप्रथम हिंदू समाजाच्या अधोगतीच्या कारणांचे निष्पक्ष विश्लेषण केले आणि त्यांच्या आयुष्याचा मोठा कालावधी सामाजिक सुधारणांना चालना देण्यात व्यतीत केला.
हिंदू धर्मातील दुर्बलता आणि दुष्कृत्यांबद्दलच्या निष्पक्ष मताचा आंबेडकरांवर प्रभाव होता. डॉक्टर आंबेडकरांना रानडे यांच्या विचारांमध्ये सवर्ण जातीच्या हिंदूंविरुद्ध, विशेषतः अस्पृश्यतेला कायदेशीर मान्यता देणाऱ्या ब्राह्मणांच्या विरोधात आंदोलनाचे औचित्य आढळते. रानडे यांना सामाजिक लोकशाही निर्माण करण्यासाठी हिंदू समाजाला चैतन्य द्यायचे होते आणि ते अशा काळात जगले जेव्हा सामाजिक आणि धार्मिक प्रथा पवित्र मानल्या जात होत्या. ज्याप्रमाणे रानडे यांचे उद्दिष्ट जुनी व्यवस्था शुद्ध करणे आणि हिंदू समाजाची नैतिकता सुधारणे हे होते, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही असाच दृष्टिकोन होता आणि हिंदू समाजातील विसंगती दूर करण्यासाठी आंबेडकरांनी आयुष्यभर काम केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रभावित करणाऱ्या व्यक्तींची माहिती सांगणारा लेख तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लाईक आणि कॉमेंट करून सांगा. लेख आवडल्यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.